हो जेवतो.
मॅच मॅच के वास्ते. हम्म.
नहीं, उन्होंने उनको दिया था अच्छा. उन्होंने वहाँ उन्होंने चला से चुप हुआ. हम नहीं क्या मालूम, तुम्हें क्या बोले नहीं.
आत घे.
सुबह झंडा उधर ले रे.
सांगली येथील एक युवक मुस्लिम आजर लांबे यांनी काल झालेल्या अमेरिकेमधील टी ट्वेंटी सामन्यामध्ये दक्षिण आफ्रिका विरुद्ध भारताचा जो फायनलचा सामना होता तो सामना भारताने जिंकावा, वर्ल्ड कप वर्ल्ड कप जिंकावा याच्यासाठी आजर लांबे यांनी मिरासो दर्गा येथे नवस मागितली होती आणि काल भारताने तो T twenty world cup जिंकल्यामुळं त्याची नवस पूर्ण झाल्यामुळं तो सांगली ते मिरासो दर्गा मिरज येथेपर्यंत पायी चालत आलेला आहे आपली नवस फेडण्यासाठी. आज आम्ही दर्गा खादिम जमाततर्फे त्याचं हार घालून सत्कार केला आणि त्याची नवस पूर्ण झाली, त्याबद्दल त्याला या ठिकाणी दर्गा खादिम जमाततर्फे शुभेच्छा दिली.
नमस्कार, माझं नाव आझर दाऊद लांबे. मी राहणार सांगली गणेशनगर. अ, मी काल अ, भारत आणि साऊथ आफ्रिका जो फायनल मॅच होता त्यासाठी मी माझं एक मन्नत केली होती की मी भारत जिंकल्यावर मी मिरज दर्ग्याला अ, बिना चपली चालत जाणार आणि हे मी पूर्ण करतोय. आणि मी बरेच वर्ष झालं हे स्वप्न बघत होतो, तेरा वर्ष झालं हे स्वप्न बघत होतो. त्या स्वप्नासाठी मी आता स्वप्न पूर्ण झाले. भारताने जे एकत्र होऊन खेळलं त्यासाठी मी फार मनापासनं खुश आहे, म्हणून मी हे मन्नत केली ती. आता मी चाललोय सांगली ते मिरजेपर्यंत मी चालत निघालेलो आहे, बिगर चपली चालत निघालेलो आहे. ही माझी मन्नत मी पूर्ण करत आहे. भारत माता की जय.
हां.
असंच आम्ही भारतच्या मागं राहणार, आम्ही ज्या टीम इंडियाच्या मागं आम्ही उभं राहणार आणि कुठलाही कप असू दे, कुठलाही असू दे, त्यासाठी असंच आम्ही जिद्दपणे भारतच्या मागं उभा राहणार आणि असेच मन्नत करून भारताला आपल्या देशासाठी पाहिजे तिथं वर्ल्ड कप जिंकवायचं त्यांच्या मागं राहणार. जय इंडिया.